मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांना आता मोफत 3 सिलेंडर मिळणार आहेत वर्षाला आणि यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र राहणार आहेत, कोणत्या महिलांना हे मोफत 3 सिलेंडर मिळणार आहेत आणि महाराष्ट्र सरकारने याबाबतचा अधिकृत शासन निर्णय GR सुद्धा काढलेला आहे. सरळ आणि सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या योजनेबद्दलची माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम चॅनल आणि व्हाट्सअप चॅनल फ्रीमध्ये तुम्ही जॉईन करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरून रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे, GR आहे. महाराष्ट्र सरकारने हा दिनांक 3 जुलै 2024 रोजी जारी केलेला आहे. हा जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची डाउनलोड करण्याची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. या निर्णयात दिलेल्या माहितीनुसार केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे आणि या सदर योजनेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असं नाव देण्यात आलेलं आहे. यासाठी आता पात्रता काय राहणार आहे, म्हणजेच कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळेल ते पाहून घेऊया. तर सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे, म्हणजेच महिलेच्या नावावर गॅस असेल तरच या योजनेचा लाभ त्या कुटुंबातील महिलांना म्हणजे त्या कुटुंबाला मिळणार आहे. त्यानंतर सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे 52.16 लक्ष महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्या महिला सुद्धा येथे पात्र राहणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेसाठी पात्र राहणार आहे, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा एखाद्या महिलेला तो त्या कुटुंबात लाभ मिळत असेल तर ती महिला सुद्धा येथे पात्र राहणार आहे. तसेच एका कुटुंबातील एका रेशन कार्डमध्ये एकाच महिलेला या योजनेचा लाभ येथे मिळणार आहे. त्यानंतर सदर लाभ केवळ 14.2 किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना देण्यात येणार आहे. तर ही होती पात्रता. अजून काही 2-3 अटी आहेत त्या मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, पण त्याआधी योजनेबाबतची कार्यपद्धती आपण जाणून घेऊया, म्हणजे हे पैसे कशा पद्धतीने तुम्हाला दिले जाणार आहेत. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्या करत असतात आणि राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाचे 3 मोफत सिलेंडरचे वितरण सुद्धा याच कंपन्या करणार आहेत. म्हणजेच तुमचा गॅस ज्या कंपनीचा असेल तर त्याच कंपन्या तुम्हाला हे सिलेंडर येथे देण्यात येणार आहेत. तसेच येथे सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणारा गॅस सिलेंडरची जी बाजारभाव सध्याची जी किंमत आहे 830 रुपये आहे आणि ग्राहकांकडून एवढे पैसे घेतले जातात आणि या उज्ज्वला गॅस योजनेमार्फत येथे 300 रुपये सबसिडी मिळते. याचाच अर्थ जो गॅस सिलेंडर आहे तो फक्त 530 रुपयाला येथे लाभार्थ्यांना मिळत असतो. तर त्यानुसार त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यात जमा करण्यात यावी. म्हणजेच येथे आपल्याला जो 830चा सिलेंडर आहे तर तो 530 रुपयात पडतो आणि 300 रुपये आपल्या खात्यात जमा होतात. मग याचाच अर्थ जे सरकारकडून जे पैसे मिळणार आहेत, जे गॅस कंपनी आपल्याला देणार आहे, तर ते 530 रुपये आपल्याला या योजनेमार्फत मिळणार आहेत. आणि हे पैसे डायरेक्ट जे आधार कार्डला लिंक असलेले बँक खाते आहे किंवा उज्ज्वला योजनेचे जे 300 रुपये ज्या बँक खात्यात येतात त्या खात्यात हे डायरेक्टली जमा केले जाणार आहेत. तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी दिली जाणार नाही. तुम्ही जर का एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडर भरले आणि या योजनेचा लाभ तुम्हाला इथे फक्त त्या पहिल्या सिलेंडरला मिळेल, दुसऱ्या सिलेंडरला मिळणार नाही. एका महिन्यात फक्त एकच तुम्ही सिलेंडर भरत असाल तर त्या सिलेंडरला इथे लाभ मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही एका महिन्यात 2 सिलेंडर भरले तर पहिल्या सिलेंडरला लाभ मिळेल आणि दुसऱ्या महिन्यात जेव्हा भरणार तेव्हा त्या दुसऱ्या सिलेंडरला तुम्हाला लाभ मिळणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर अजून खाली काही महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ते म्हणजे आता हे पैसे कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम 3 सिलेंडरसाठी गॅस लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची पूर्ण रक्कम वसूल करावी. त्यानंतर मग शासनाकडून द्यावायची संपूर्ण रक्कम म्हणजेच अंदाजे 830 रुपये ते दिले जाणार आहेत. म्हणजेच गॅस सिलेंडर भरताना तुम्हाला पूर्ण पैसे 830 रुपये द्यावे लागतील, परंतु जे योजनेमार्फत सांगितलं गेलं आहे की फ्रीमध्ये तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार आहेत, म्हणजेच तुम्हाला आधी पैसे द्यावे लागतील, त्यानंतर मग सबसिडी मार्फत म्हणजेच आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यात किंवा उज्ज्वला गॅस योजनेचे पैसे ज्या खात्यात येतात त्या खात्यात हे पैसे तुम्हाला जमा केले जातील, परंतु गॅस भरताना तुम्हाला मात्र पैसे ते द्यावे लागतील. त्याचबरोबर येथे अजून खाली 2 अटी आहेत, त्या म्हणजे या शासन निर्णयाप्रमाणे 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच सदर योजनेचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे 1 जुलै 2024 रोजी ज्या महिला या योजनेसाठी पात्र राहणार आहेत त्यांना या योजनेचा लाभ येथे दिला जाणार आहे. त्यानंतर खाली बघा, दिनांक 1 जुलै 2024 रोजी नंतर जर का तुम्ही रेशन कार्ड विभक्त करत असाल या योजनेत, काही जण आता काय करतील की त्यांचं रेशन कार्ड विभक्त करतील, म्हणजेच त्यांना या योजनेचा लाभ मिळावा, पण त्यांनी येथे अट दिलेली आहे की 1 जुलै 2024 रोजी नंतर जर तुम्ही रेशन कार्ड विभक्त करत असाल तर या योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाही. तर ही होती या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती. तसेच या योजनेबद्दलच्या काही नवीन अपडेट येतील तर ते व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. पुढचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.